हाय हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो. तर आज
बुधवार आणि मग दळण वगैरे करणार आहे मी. संध्याकाळी डीमार्टला पण जायचं आहे आणि वडापाव पण बनवायचा आहे. खूप दिवस झाले बनवायचं होतं आणि बाहेरचं खायला पण काही आवडत नाही आणि तेवढं टेस्टी पण नसतं आणि म्हणजे जास्त पैसे पण द्यावे लागतात. वीस रुपयामध्ये एक वडापाव येतो, तेवढ्याच आपण पैशामध्ये जास्तीत जास्त घरी वडापाव पण खाऊ शकतो. आणि घरचं कसं आपण व्यवस्थित चांगलं बनवतो आणि चांगल्या प्रकारे बनवलं जातं व्यवस्थित हायजीन मेंटेन करून, त्यामुळे मग मी घरीच बनवणार आहे. पिल्लू काय एखादं खाल्लं तर खायला, जास्त काही खात नाही तो पण. तर आता बनवते आणि तुमच्यासोबत पण सर्व काही रेसिपी शेअर करणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघत राहा.
बाजरीवरती नेऊन टाकली होती तर ती आणायची, पण आता पिल्लू उठलेला आहे. दुपारी कसं त्या वरच्या मुली होत्या, मग त्यांच्याजवळ त्याला ठेवलं होतं. आता मला आणायला जायचं म्हणजे ते आले आणायला जाईल. त्यानंतर तांदूळ पण भरून ठेवते, गव्हाचं पण दळण केलं आणि आज आम्ही बनवणार आहे वडापाव. आणि नेमकं आज माझा घसा बसला, पण पाव आणून ठेवले आणि पिल्लूला पण खायचं होतं. म्हटलं बाहेरचं खाण्यापेक्षा घरचं कसं हेल्दी आपण आपल्या पद्धतीने मस्त छान बनवतो. त्याचं काल बाहेर गेलो तेव्हा चाललं होतं की आई खायचं खायचं म्हणून, तर म्हटलं बनवूया. तर आज आम्ही बनवणार आहे आणि तुमच्यासोबत पण मी रेसिपी शेअर करते. हे बाजरीचं, हे डाळीचं, हे बा याच्यावर नाव लिहिलेलं आहे आनंदाचा शिदा, लगेच ओळखायला पिशवी. हम्म
तर इथं मी चटणी बनवते वडापावसोबत खाण्यासाठी. लसूण, अद्रक आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची, पुदिना असेल तर पुदिना टाकायचा आणि दही टाकायचं आणि मस्त छान फिरून घ्यायचं. टेस्टी लागते, मला आवडते. आणि ही तुम्ही आप्यासोबत खायलाही बनवू शकतात. आणि बटाट्याचं जे होतं ना, मी उकडून ठेवलेले बघा खाली, आणि ते त्याचं जे होतं आपलं स्टफिंग ते बनवून म्हणजे वडा बनवण्यासाठी करून घेतलं मी चटणी. पण ते तुमच्यासोबत ते शेअर करायचं राहिलं, तो व्हिडिओ मी शूटच केला नाही त्यामुळे. तर सर्वात आधी मी हिरवी मिरची, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर ते फिरून घेतली. त्यानंतर दही टाकते, कारण दही टाकल्यानंतर ते चांगलं बारीक होणार नाही त्यामुळे. आणि वरती तुम्ही पातेल्यामध्ये बघत असाल तर बेसन पीठ मी भिजून ठेवलेलं, म्हणजे चांगलं भिजलं ना तर ते चांगली. आणि दुसरं म्हणजे आपले वडापाव वडे जे आहेत तर ते पण छान तळले जातात आणि मस्त होतात. त्यामुळे तर बघ इथं मी चटणी जी होती तर ती तयार करून घेतलेली आहे. थोडंसं मीठ टाकलं त्यामध्ये आणि मस्त आपली चटणी जी आहे तर ती तयार होते. आणि माझ्याकडनं थोडीशी पातळ झालेली आहे, थोडीशी घट्ट ठेवा म्हणजे खायला चांगली लागते आणि वडापावसोबत खाताही येते. तर त्यानंतर त्यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे बघा इथं, आणि मस्त चटणी तयार झाली आहे. चटणी आणि सॉस दोन्हीसोबत पण छान लागते, जसं बाहेर आपल्याला वडापाव तयार करून देतात खाण्यासाठी तर तो. आणि त्यानंतर इथं कढईमध्ये मला वडे तळायचे होते, त्या आधी ह्या तांदळाच्या पापड्या यांनी आणलेले होते तर त्या तळून घेतल्या, कारण मग पिल्लू खाईल म्हटलं तोपर्यंत.
आणि तळून पण बघायचे होते तर छान उठल्या, पण या काय नंतर सॉफ्ट होऊन जातात आणि खूप छोटे छोटे आहे पण टेस्टी आहे खाण्यासाठी लहान मुलांना तर मस्त होते. त्यानंतर हिरवी मिरची तळून घेतली आणि वडापाव म्हटलं तर हिरवी मिरची पाहिजेच पाहिजे. तर मिरची छान मी इथं तळून घेतलेलं आहे बघा. आणि त्यानंतर आता मी इथं वडे सोडणार आहे. तर मी आधी इथं ना थोडंसं बारीक ना डाळीचं पीठ होतं ते सोडून घेतलं, कारण याला मला चटणी बनवायची होती बारीक जी वड्यावरती टाकण्यासाठी खाण्यासाठी. तर हे लास्टला केलं ना तरी तुम्ही पण चालू शकता, पण मी आधीच केलं होतं. तर छान तळून घ्यायचं आणि हा जी बुंदी आपण काढलेली आहे ती पूर्णपणे थंड होऊ द्यायची आणि त्यानंतर मिक्सरला फिरवायची आणि मग त्याचं जे पावडर तयार होईल, चटणी तयार होईल ना, त्यामध्ये थोडंसं लाल तिखट आणि मीठ टाकायचं, नाही टाकलं तरीही चालतं. आणि छान वड्यावरती टाकून खायची, मस्त लागते. आणि फायनली इथं आता मी वडे बनवते. तर मस्त बेसन पिठामध्ये जे आहे ते डीप करून घ्यायचे आणि लगेच तेलामध्ये सोडायचे. म्हणजे आपल्या हातांचे बोटं जे आहे ना ते वड्यावरती म्हणजे दिसत नाही, नाही तर मग तेवढा भाग लगेच दिसतो बघा. या पद्धतीने मी थोडंसं पीठ टाकलं जाते माझ्याकडनं हाताचं, कारण मग तिकडं तिकडं सांडल म्हणून. आणि बघा असे सोडून घ्यायचे वडे जे आहेत तेलामध्ये आणि मस्त मीडियम फ्लेम ठेवायची गॅसची, खूप जास्त फुलंही नाही खूप जास्त कमीही नाही, म्हणजे आपले वडे जे आहेत ते छान तळले जातात. तर बघा इथं मस्त वडे जे आहेत तर मी आता तळून घेत आहे. आणि तुम्हाला म्हटलं ना पीठ सोडले जातं साईडने तर निघतं ते, पण असो तर छान तळून घेते. तर थोडंफार सुटलेलं आहे माझ्याकडनं पण, कारण मला तर ती वाफ लगेच लागते तेलाची हाताला, त्यामुळे तर बघा दोन्ही साईडनी छान मी आता पलटून घेते, म्हणजे दुसऱ्या साईडनी छान तळण्यासाठी. तर बघा इथं या पद्धतीने आणि मस्त इथं छान आता मी वडे जे आहे ते तळून घेणार आहे आणि बाकीचे पण या पद्धतीनेच तळून घेणार आहे. खूप जास्त काही बनवायचे नाही आहे, एकेकाला तीन तीन चार चार येतील असं, कारण जेवण वगैरे दुसरं काही बनवणार नाही. आज हेच आमचा नाश्ता आणि हेच आमचं जेवण असणार आहे. त्यामुळे तर बघा या पद्धतीने पिठामध्ये डीप करायचे आणि छान तेलामध्ये जे आहे ना तर तळून घ्यायचे आहे याच पद्धतीने. तर बघा या पद्धतीने मी तळते आणि खूप छान टेस्टी होतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे घरचे घरी मेन म्हणजे हायजीन मेंटेन करून बाहेरचं कधी बनवलेलं असतं, काय असतं, कसं असतं आपल्याला माहीत नसतं आणि पैसे पण वेस्ट जातात. तर वीस रुपयामध्ये एक खाण्यापेक्षा बघा इथं एवढ्या पैशामध्ये जे कमी पैशामध्ये किती पोटभर आपण खाऊ शकतो. तर कधीतरी एखाद्या वेळेस बनवलं तर ठीक आहे. तर मी पण खूप दिवसानंतर बनवते आहे, तर घरी बनवू शकतो आणि मेन म्हणजे चांगले पण बनतात आणि आपण मेन म्हणजे पोटभर खाऊही शकतो. तिथं एक खाल्लं तर दुसरा खायच्या वेळेस पण असं वाटतं खावा की नाही खावा. आणि इथं तब्येत वाढती तर, तर तुम्ही म्हणाल तर ठीक आहे, वेट मेन गेन होतं आहे तर एखाद दिवशी चालतं आहे, तेलकट काहीतरी खाल्लं तर. असं खूप दिवस झाले खायचे होते आम्हाला वडा पाव, म्हणून मी आज मस्त छान इथं वडे बनवलेले आहे बघा. तर कसे झाले आहे तर नक्की कमेंट करून सांगा. पुढे मी तुम्हाला मस्त दाखवतेच कसे झाले काय झाले सर्व काही बनवल्यानंतर. त्यानंतर इथं दोन तीन पाव शिल्लक होते तर मी तसेच पीठ पण शिल्लक होतं, मग तसलं वेस्ट जाण्यापेक्षा तर मी त्यामध्ये ते पाव डीप केले, अर्धे अर्धे करून घेतले. एक तसंच सोडला, नंतर म्हटलं तेल कमी अर्धा अर्धा करायला पाहिजे होतं म्हणून तळलं जाईल, तिथं अर्धा अर्धा करून घेतला आणि तो तसंच पिठामध्ये बुडून सोडला तर छान लागतं. मला आवडतं, यांना दोघांना नाही आवडत, पिलूला पण नाही आवडत.
पण मला असं आवडतं पाव जो आहे त्या पिठामध्ये तळून घेण्यासाठी. तर मस्त तो पण छान दोन्ही बाजूंनी तळून घ्यायचा आणि तर मस्त लागतं, छान होतं, खायलाही टेस्टी लागतं. तर तुम्हाला पण आवडतं की नक्की कमेंट करून सांगा. आणि खूप जास्त मीडियम आणि स्लो नाही करायचं, नाही तर मग ते तेल पकडलंच जाईल. आणि यामध्ये मी सोडा वगैरे काहीच टाकलेलं नाही, काहीच टाकायचं नाही. फक्त आपला मीठ आणि थोडीसे ह जिरे पूड आणि हळद टाकायची आणि थोडंसं लाल तिखट जर तुम्हाला पाहिजे असेल तर, नाही तर काही टाकायची गरज नाही आहे. बघा इथं मस्त आपले जे होते पाव मी डीप केले पिठामध्ये तळून तयार आहे. आणि बघा दिसतानाच किती छान दिसत आहेत वडे. तर मस्त छान तळलेले आहे आणि आता आम्ही खाणार आहोत. तर तुम्ही पण या खायला. तर तुम्ही कसे बनवतात तेही कमेंट करून सांगा. त्यानंतर इथं तांदळाचे दोन तीन पापड होते, ते पण मी तळून घेतलेले आहे. तर मस्त छान इथं जे आहे तर वडे, त्यानंतर पाव तळलेले आहे आणि बाकीचे पुढं घेऊन गेले त्यांना दोघांना खायला. आणि तिथं बेसन पीठ थोडंसं शिल्लक होतं म्हणून मग मी ना त्याचं धिरडं बनवून घेत होते. आणि त्यानंतर बघा कसं पाव इथं मी कट करून कसं भरायचं तुम्हाला दाखवते थोडक्यात. तर पाव कट करून घेतला, दोन्ही बाजूने दोन्ही चटणी लावायची आणि मस्त त्यावरती मिरची, त्यानंतर सॉस टाकून घ्यायचं आणि मस्त खायचं. बघा या पद्धतीने खूप टेस्टी लागतं. कधी बनवले असतील तर नसतील किंवा असतीलही तर तरी पण या पद्धतीने माझ्या पद्धतीने नक्की बनवून बघा. नेक्स्ट टाईम मी चटणी कशी बनवली होती त्याची पण रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेनच. तर बघा इथं मस्त आपला वडा जो आहे तर रेडी झालेला आहे आणि कसा दिसतोय कमेंट करून नक्की सांगा. आणि बघा मस्त आपला वडापाव जसं गाडीवरती, बाहेर शॉपवरती किंवा हॉटेलवरती भेटतो सेम त्याच पद्धतीने. आणि आता मी पण खाणार आहोत वडापाव, तुम्ही पण या खायला. आणि खाऊन वगैरे झाल्यानंतर आता आम्हाला जायचं आहे डीमार्टला. तर इथं मी मस्त तयार झाले आहे. हा नवीन टॉप घेतलेला होता, तो काही तुम्हाला दाखवला नव्हता मी कधी, आज डायरेक्ट वेअर केलेला आहे आणि तेव्हाच दाखवते आहे. तर डीमार्टमधून काही सामान आणायचं आहे, काय काय आणायचं आहे ते पण तुमच्यासोबत पुढे शेअर करते. तर फायनली आम्ही इथं फायनली आम्ही इथं डीमार्टला आलो आणि थंडी असल्यामुळे स्वेटर वगैरे पण घालून आलो होतो. भरपूर गर्दी होती आज पण आणि मग जास्त काही सामान घ्यायचं नव्हतं. तर तुम्हाला सांगते, आज आम्हाला फक्त जे लाडू बनवायचे मला ड्रायफ्रूटचे ते सामान घ्यायचं होतं आणि थोडंसं बाकीच्या काही गोष्टी होत्या तर त्या पण खरेदी करायच्या होत्या. तर म्हटलं चला. आणि बघा एवढं सगळं जे सामान होतं फायनली घेतलं. मध्ये काही शूट करायला मला पण वेळ काही भेटला नाही आणि मी जास्त काही शूट पण केलं नाही. आणि बघा हे सगळं काही आणलेलं आहे.
ही पाटी पेन्सिल हम्म कोणाला? तुला नको काढू सामान.
तर हा व्हिडिओ मी दुसऱ्या दिवशी शेअर करते, कारण काल मला काही वेळ भेटला नाही तुम्हाला सामान दाखवायला. आता काही दाखवते तर दोन व्हिडिओ मिक्स असणार आहे, नाही तर तुम्ही म्हणाल काल एक आणि आज एक असं, त्यामुळे तर मी तुम्हाला दाखवते, तुमच्यासोबत शेअर करते, थोडक्यातच दाखवते. आणि जे रेग्युलर असतं, कॉमन असतं ते काही दाखवणार नाही, वेगळं जे आणले ते दाखवते. तर हे पतंजलीचं मी कच्ची घाणी मस्टर्ड ऑइल आणले, बरं असतं कधीतरी. आणि साबण तर हेच आणले. कपड्याचे साबण तर भरपूर प्रमाणात लागते. टाईड आणले काही आणि काही सर्फ एक्सेल आणलेलं आहे ते तर माहितीच आहे. त्यानंतर मेन जे सामान आणायचं होतं ते दाखवते तुम्हाला. हे पंपकिन सीड आहे जे की मला ड्रायफ्रूट लाडू बनवायचे, त्याची रेसिपी पण मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल, ती बनवणार आहे. आणि त्यानंतर हे पिस्ता आहे, तर हे चारशे एकोणतीस रुपयाचे अर्धा किलो आहे बहुतेक, तेवढे नव्हते घ्यायचे पण त्यामध्ये छोटा पॅक नव्हता. त्यानंतर हे सोय सोयाबीन वडी आहे, प्रोटीन रिच आहे आणि खायला पण पाहिजे, आपण तर नॉनव्हेज खात नाही त्यामुळे प्रोटीनचा विषय येत नाही, त्यामुळे ते आणलं आहे. आणि मेन म्हणजे सगळ्यात मेन वस्तू ज्या होत्या ना थंडीच्या, तर पिल्लूचं शॅम्पू, त्यानंतर लोशन आणि क्रीम ते सगळं आणायचं होतं आणि हिमालयाचंच यूज करते मी, कॉमन आहे, चांगलं चालतंही. त्यानंतर मूग आणले, साखर आणली थोडीशी आणि त्यानंतर मग ही शेव आणली पिल्लूला खायला, कधीतरी बरं असतं न काही नसल्यावर, भूक लागली कधीतरी खाण्यासाठी. अहो पिल्लू हां खायचं. त्यानंतर मखाना आणलाय, तर मखाना आपण याच्यासाठी पण टाकू शकतो लाडूमध्ये, लाडू बनवताना याची पावडर पण मी टाकू शकते आता जेव्हा ड्रायफ्रूटचे लाडू बनवणार आहे तेव्हा, किंवा मग तुम्ही नुसते रोस्ट करून
एकाचे
हा नंतर मखाना देऊ शकता. त्यानंतर पावभाजी मसाला आणलाय, म्हणलं आता हिवाळा आहे तर पावभाजी लागणच. त्यानंतर हे एअर फ्रेशनर आहे, लव्हेंडरचं आणलंय.
मे आई आई मे पाव पाणी
हां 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 पावभाजी खायची. त्यानंतर तर हे रेग्युलरच असतं चहा पावडर, तर ती आणलेली वाघ बकरीची.
येता पिसिकाते येता पिसिकाते
त्यानंतर हा पनीर बटर मसाला आणलेला आहे. हां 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 चहा बिस्किट खायचे, चहा बिस्किट नाही खाऊ, चांगलं नसतं.
काय
त्यानंतर ह्या दोन बडीसोप आणले, ही म्हणलं पाण्यामध्ये उकळून प्यायला, ही अशी नॉर्मल खायला आणते. आणि त्यानंतर हा जे नॅपकिन आहे ना, तर हा मी देवासाठी आणलेला आहे, काही पुसण्या वगैरेसाठी, देव पुसण्यासाठी लागतं म्हणून आणलंय. छान आहे बघा, कितीचा आहे तो, एकोणतीस रुपयाचा आहे.
काय बोस काय बोस मे काय बोस
तर देवांना आंघोळ घातली बाप्पाला, तर पुसण्यासाठी आणलं आहे, देवांसाठी आणलेलं आहे खरं तर.
पप्पा
आणि त्यानंतर हे सायट्रिक ॲसिड, निंबू खूर म्हणतात त्याला. त्यानंतर हे बासमतीचं हे आणले राईस अर्धा किलो, छान होतं याने, ते आहे तर राईस मस्त होतो. त्यानंतर मनुके आणले आणि हे आपलं सनफ्लावरचे सीड्स आहेत, तर हे सगळं ड्रायफ्रूटचे लाडू बनवायलाच आणले.
मे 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 तुला
आता मी तुमच्यासोबत शेअर करते कसे बनवायचे आहे, तो व्हिडिओ तर शेअर करेन. ओ बेटा हां हां. त्यानंतर हे किसमिस आणले. बस मग इतकं सगळं सामान आहे. पिलूची टूथपेस्ट आणली. त्यानंतर ही पावडर तर तुम्हाला दरवेळेस दाखवतेच मी, झगमग पावडर ती आणलेली आहे. त्यानंतर ही टूथपेस्ट आणली. भरपूर म्हणजे मी त्याचे ब्रश करते सकाळ संध्याकाळ, तरी पण ना काय माहिती का बरं म्हणजे याच्यात ते आहे ना दात व्यवस्थित क्लीन होतच नाही, तसे काळे काळे व्हायला लागले, काय माहिती का बरं. आता ते पडतील पण मग सध्या तर क्लीन ठेवायला पाहिजे दोन टाईम.
दात घासू? बरं बरं. तर ही टूथपेस्ट आणली मी कोलगेटचीच. आता बघू हिची ट्राय करून काय होतं ते, निघायला तर पाहिजे. आणि त्यानंतर जवस आणलेले आहे वेट लॉससाठी, आता बघू काय होतं ते. <laughs> आणि त्यानंतर मग हे व्हाईट व्हिनेगर आणलेलं आहे. तर याचे भरपूर युजेस आहेत, तर मी तुम्हाला जेव्हा जसं जसं व्हिडिओ शेअर करेन तसं तसं दाखवेनच. त्यानंतर पिलू तेवढा डब्बा आण, डब्बा आण डब्बा. त्यानंतर हा स्टोरेज बॉक्स आणला आहे, छान आहे, एअरटाईट आहे, म्हटलं बरं असतं काहीतरी ठेवण्यासाठी, लाडू वगैरे काही बनवतो आपण किंवा मग पिल्लूचं काही खायच्या गोष्टी असतात त्याच्यासाठी. त्यानंतर हा उडनचा कंगवा आणला आहे, भरपूर महाग लागला मला हा, एकोणऐंशी रुपयाला काहीतरी, पण चांगलं असतं उडनचा म्हणून म्हटलं चला ठीक आहे घेऊया, म्हणून हे आणलं. आणि त्यानंतर पिल्लूचे डायपर, तर डायपरची आता त्याला काही जास्त गरज पडत नाही, कारण घालायची वेळच येत नाही आता त्याला. पण म्हटलं तर गावाकडे जायचं आहे लग्नाला, तर मग लागतील म्हणून आणलेलं आहे. ते एवढं सगळं सामान आणलं आहे, थोडंच आहे बरं का. आणि एकच तेलाची पिशवी आणली आणि हो शेंगदाणे एक आणलेले आहे. तर शेंगदाणे पण आणले, शेंगदाणे तर लागतातच, दोन किलो शेंगदाणे. तेवढं सगळं सामान तरी पण साडेपाच हजार झालं, कारण ड्रायफ्रुट्स होते, खजूर पण आणली आपली डेट्स, कारण त्याचेच लाडू बनवायचे आहे. तर लाडूची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेनच मी. तर असंच एवढंसं सामान आणलं आहे, तरी तुम्हाला म्हटलं ना साडेपाच हजार रुपये लागले. तर बाकीचं मग आता काय काय होतं ते पण शेअर करा.
सगळं सामान आणलं आहे, तर फक्त मला आणायचं होतं ड्रायफ्रूटचं सामान, तर एवढं सगळं आणलं गेलं. डीमार्टला गेलं म्हणजे ना तर किराणा काही भरायचंच नव्हता, पण एक्स्ट्राचे सगळ्या वस्तू पण मग जे आता विंटरमध्ये लागतात त्या गोष्टी तर लागणारच होत्या पिल्लूसाठी. माझ्यासाठी तर ऑलरेडी होतं म्हणून मी काही आणलं नाही, मी दिवाळीच्याच वेळेस आणलं होतं. त्यानंतर तेल वगैरे आणलेलं आहे. हे थोडंफार जे सामान आहे जे की मी तुमच्यासोबत सगळं काही शेअर केलेलंच आहे.
तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.